नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. देहू रोड पुणे येथील धम्मसदन बुद्ध विहारात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले राजमाता जिजाऊ महासाहेब यांची जयंती साजरी. देहू रोड पुणे येथील धम्मसदन बुद्ध विहार शीतळानगर देहू रोड येथे ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले व राजमाता जिजाऊ महासाहेब यांची संयुक्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय बौद्ध महासभा, the Buddhist Society of India, Dehu Road शहर शाखा महिला व पुरुष कार्यकारिणीच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभा देहू रोड शाखेचे अध्यक्ष संजय आगळे होते. प्रारंभी ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले व राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संस्कार उपाध्यक्ष उत्तम हिंगे व महिला संस्कार उपाध्यक्षा संगीता बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये सामुदायिक सूत्रपठण करण्यात आले. या कार्यक्रमात मोहन शिंदे यांनी वंदनगीत सादर केले. संस्कार उपाध्यक्ष उत्तम हिंगे यांनी बौद्ध धम्मात पौष पौर्णिमेचे महत्त्व सांगून सर्वांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या निमित्ताने समता सैनिक दलाच्या सैनिक प्रीती प्रकाश कांबळे यांनी मी सावित्रीबाई फुले बोलते हा एकपात्री प्रयोग करून ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. यावेळी देहूरोड शाखा महिला अध्यक्षा पुष्पा कांबळे, आशा माने, पुष्पा सोनवणे, संजीवनी चव्हाण, संगीता बनसोडे, शिल्पा शेंडे आदींनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात समता सैनिक दलाचे सैनिक आप्पासाहेब वाघमारे, प्रकाश कांबळे रुईकर, शकुंतला आगळे, छाया शिंदे, नीलम काकडे, दिशा कांबळे, सुभा पवळ आदींसह धम्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्कार सचिव राकेश आव्हाड यांनी केले, तर आभार कोषाध्यक्ष सुभा पवळ यांनी मानले. या कार्यक्रमास राजमाता जिजाऊ व सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिलांनी वेशभूषा परिधान केली होती. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.